Lokrashtra News Network, जनसामान्यांचा बुलंद आवाज.
ग्रामविकास मंत्री नामदार जयकुमार गोरे यांचं पुसेसावळी नगरीत जोरदार स्वागत. जेसीबीनं करण्यात आली मंत्री जयकुमार गोरेंवर भव्य पुष्पवृष्टी. महाराष्ट्र राज्याचे ग्रामविकास व पंचायत राज खात्याचे कॅबिनेट मंत्री नामदार जयकुमार गोरे भाऊ यांचं विविध मान्यवरांसह भारतीय जनता पार्टी पुसेसावळी जिल्हा परिषद गटातील भाजपा पदाधिकारी आणि कार्यकर्त्यांनी जंगी स्वागत केले. मंत्री जयकुमार गोरे यांची खास तयार केलेल्या रथातून सवाद्य मिरवणूक सावंता माळी मंदिर आझाद चौक पासून सुरू झाली. ठिकठिकाणी महिलांनी त्यांचं औक्षण केलं, तर ग्रामस्थांनी हार तोरे देऊन त्यांचा सत्कार केला. दत्त चौक पुसेसावळी इथं क्रेनच्या सहाय्यानं पुष्पहार, जेसीबीमधून पुष्पवृष्टी, फटाक्यांची मोठ्या प्रमाणावर आतषबाजी अशा पुसेसावळी जिल्हा परिषद गटाचे युवा नेतृत्व विक्रमबाबा कदम यांच्या नेटक्या नियोजनामुळे जल्लोषात झालेल्या या स्वागतामुळे मंत्री गोरे हे भारावून गेले. यावेळी भाजपा सातारा जिल्हाध्यक्ष धैर्यशील दादा कदम, कराड उत्तर विधानसभा मतदारसंघाचे आमदार मनोजदादा घोरपडे, भाजपा किसान मोर्चा सरचिटणीस रामकृष्ण वेताळ, भाजपा रहिमतपूर मंडल अध्यक्ष भीमराव काका पाटील, कराड मंडल अध्यक्ष माननीय शंकर काका शेजवळ, उद्योजक सत्वशील कदम, गोरेगाव वांगीचे माजी सरपंच रविदादा कदम, मार्केट कमिटीचे संचालक महेश गारगे, अमोल कदम, बबलू कदम, महेश पाटील, श्रीकांत पिसाळ, महेश पवार, तुषार माने, राहुल माने, सचिन घारगे, अनिल सूर्यवंशी, अनिल पिसाळ आदींसह पुसेसावळीसह गोरेगाव, पारगाव, राज्याचे कुर्ले, चोराडे, रहाटणी, वडगाव, म्हासुर्णे, शेनवडी, कळबी, वडी, उंची ठाणे, लाडेगाव गावातील भाजपा प्रमुख पदाधिकारी व कार्यकर्ते, महिला, युवक मोठ्या संख्येनं उपस्थित होते. डॉक्टर विनोद खाडे, लोकराष्ट्र.
Lokrashtra न्यूज, एक विचार समाज विकासाचा, वेगवान आढावा ताज्या घडामोडींचा. बातम्यांबरोबरच शेती, उद्योग, शिक्षण, साहित्य, कला, मनोरंजन आणि बरंच काही. जनतेच्या सर्वांगीण विकासासाठी सदैव तत्पर असणारं तुमचं, आमचं, आपलंसं वाटणारं लोकराष्ट्र न्यूज एजन्सीचं परिपूर्ण newschannel Lokrashtra News Network. Like करा, सबस्क्राईब करा आणि हो, शेअर करायला विसरू नका.